सर्व कचरा वेचक श्रमिक संघाच्या वतीने छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची एकशे पन्नासावी जयंती साजरी करण्यात आली. या निमित्ताने सातारा नगरपालिका छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात कचरा वेचक अर्थात स्वच्छता दूत यांच्या मुलामुलींना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. तसेच छत्रपती शाहू महाराज यांच्या जीवनावर आधारित वक्तृत्व स्पर्धाही घेण्यात आल्या होत्या. स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीस वाटप देखील मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. स्पर्धेत प्रथम क्रमांक कु आयुष तुपे याने तर द्वितीय क्रमांक कु रिया अवकीर अवकिरे हिने पटकवला, तर तृतीय क्रमांक कुमारी प्रतीक्षा पवारने पटकवला. कार्यक्रमास नगरपालिका उपमुख्याधिकारी अरविंद दामले, आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष विजयकुमार निंबाळकर, श्रीपाद बोपर्डीकर, अमर गायकवाड, सौ रेश्मा भिसे, शशिकांत भिसे, ऋषिकेश गायकवाड, सुनील वायदंडे, शिक्षण विभागाचे अधिकारी तसेच शिक्षक व सर्व कचरा वेचक संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. आपण पाहत आहोत Guruchya batmya.
Kagal Kagal येथे घा घागदे या घराण्यात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव जयसिंग व त्यांच्या आईचे नाव राधाबाई असे होते. त्या छत्रपती शाहू महाराज यांचे मू यांचे मूळ नाव यशवंतराव असे होते. ते त्यांनी गोरगरिबांसाठी त्यांनी गोरगरिबांसाठी वसतिगृह आणि गरीब मुलांसाठी मोफत शिक्षणाचे शिक्षण सुरू केले.